रसिक हो नमस्कार. घरामधली लहान मुलं आणि निसर्गातले पक्षी कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांना देवाचे दूत वाटतात. त्यांची अप्रतिम रचना देवाचे दूत असंच काहीतरी सांगते आपल्याला. अभिवाचन Umesh Shinde. देवाघरचे अतीव सुंदर लेणे, पक्षी ते किती देखणे. रुई पिंजून जणू ठेविली तिकडे, शुभ्र ते किती हो बगळे. देवाघरचे अतीव सुंदर लेणे, पक्षी ते किती देखणे. रुई पिंजून जणू ठेविली तिकडे, शुभ्र ते किती हो बगळे. निळा करडा मोर म्हणू की राघू, सारीच वाटते जादू. फुलवून पिसे प्रियेला ते खुलविती, नाचून ते अवती भवती. निळा करडा मोर म्हणू की राघू, सारीच वाटते जादू. फुलवून पिसे प्रियेला ते खुलविती, नाचून ते अवती भवती. लाडे लाडे करती किती ते नखरा, फुलवून पर्ण पिसारा. झाडावरती हिम जणू अवतरते, पाहून भान ते हरते. लाडे लाडे करती किती ते नखरा, फुलवून पर्ण पिसारा. झाडांवरती हिम जणू अवतरते, पाहून भान ते हरते. पोपट किती पहा किती ते रंग, करू शकतो फक्त श्रीरंग. बोलती किती झाडांवरती गोड, झाडेही पुरविती कोड. पोपट किती पहा किती ते रंग, करू शकतो फक्त श्रीरंग. बोलती किती झाडांवरती गोड, झाडेही पुरविती कोड. खाती काय झाडाची पाने सुमणे, म्हणून ते सुंदर दिसणे. खाती काय झाडांची पाने सुमणे, म्हणून ते सुंदर दिसणे. नाजूक फुले हाच त्यांचा आहार, किती सुंदर ते आकार. लाडे लाडे प्रिये भोवती फिरतो, तो पिसाराच भुलवितो. बोलतो किती शीळ पहा वाजवतो, प्रियेस किती म्हणवितो. पोपट म्हणू की म्हणू या देवदूत, मन भरते ऐकून गीत. पोपट म्हणू की म्हणू या देवदूत, मन भरते ऐकून गीत. नदी पाणे फुले राणे आणि उपवने, रिजविती तयांची मने. नदी पाणे फुले राणे आणि उपवने, रिजविती तयांची मने. ही सुंदरता वर्णण्यास ना शब्द, त्यावरती व्हावे लुब्ध.
पाहून तया भरतो मन गाभारा, पाहून तया भरतो मन गाभारा, दुःखावर साऱ्या उतारा, दुःखावर साऱ्या उतारा. धन्यवाद.